लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत अमरावती रहाटगाव येथे एक पकडे सर आहेत आणि सोबत कुटे साहेब सुद्धा आहे. तर ते त्यांच्या जीवन प्रवासातील जे काही समर्थ लहानुजी बाबांचे त्यांना अनुभव आले आणि भक्तिमार्ग कसा गवसला याबद्दल माहिती सांगणार. जय गुरु सर.
जय गुरु.
जय गुरु. सर्वात आधी तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
हां, मी अशोक आनंदराव पकडे, मुक्काम पोस्ट जळगाव बेलोरा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा, हल्ली मुक्काम गुरुकृपा कॉलनी, रहाटगाव चौकी, अमरावती.
अमरावती. साहेब तुमचं सांगा.
मी राजेंद्र किसनराव कुटे, मुक्काम काय म्हणते त्याला आपण, राहणार ममदापूर आष्टी, हल्ली मुक्काम गुरुकृपा कॉलनी, अमरावती.
मूळ गाव? अच्छा, अमरावती. तर सर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचं स्थान सांगा आणि तुम्हाला भक्ती मार्ग कसा गवसला हे सांगा.
हां, तर मी सुरुवातीपासूनच लहानुजी महाराजांचा भक्त आहे.
हो.
6व्या वर्गात असताना सुद्धा मी त्यांच्याकडे जात होतो.
बरं.
दर सोमवारला मी बाबांच्या दर्शनाला जात होतो आणि माझ्यासोबत मिर्चापूरचे विरुळकर म्हणून होते.
हो. हो, वेरूळकर आहे.
हां, तर त्यांच्यासोबतच मला तो मार्ग सापडला.
बरं बरं. असं.
आणि जेव्हा जेव्हा मी दर्शनाला बरेच वेळा गेलो, पण असे 1, 2, 3 प्रसंग असे आहे की ते माझ्या जीवनात म्हणजे त्यांनी असं स्थान करून ठेवलं आहे.
हो. सांगा ना. बरं, सांगा ना प्रसंग.
एकदाचा प्रसंग असा आहे की आम्ही लग्नाला गेलो होतो.
बरं.
बैलबंडीचं लग्न होतं तेव्हा, 69 सालची गोष्ट जवळपास.
हो. बरोबर.
तर लग्नाला जाताना बंड्या होत्या काही आणि आमची पायटांगीने एक छकडं होतं, त्यासोबत विठोबा निचत, दत्तूजी महल्ले, माझे वडील, आम्ही हे चौघंजणं छकड्यात आणि पायटांगीवर होतो.
हो. बरं.
तर आमच्यासोबत एक कुत्रा होता आणि सायंकाळ झाली ती 7-7:30 वाजले होते, म्हणून त्या लाल मातीच्या तिकडून आम्ही टाकरखेड मार्गे चला बाबाजीचं दर्शन होते आणि तिथूनच बैल पाणी बिनी पिणं गावला जाऊ अशा उद्देशाने आम्ही तिथे गेलो.
बरं. हो. हो. बरं.
तर आमचं कुत्रं नाही आलं म्हणून आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं आणि दत्तूजी महल्ले होते, त्यांनी विचारलं, बाबाजी म्हणे आमचं कुत्रं नाही आलं हो म्हणे, अजून एक तास झाला म्हणे आम्ही इथं थांबलो आहे, बैलांना चारा पाणी घेतलं पण कुत्रं नाही आलं.
हो.
तर महाराज काय म्हणाले तेव्हा, अरे कुत्रं कुत्रं काय करणार आहे म्हणे लायण्या, कुत्रं तर लायण्यानं मारलं म्हणे.
अच्छा.
लांडग्यानं मारलं म्हणे.
वा.
आम्ही मग म्हटलं अरे आपलं कुत्रं मारलं म्हणते बाबाजी म्हणते.
<chuckles>
म्हणून याची प्रचिती पाहण्याकरता दुसऱ्या दिवशी दत्तू महल्ले माझे वडील पायदळ गेले टाकर खेळले त्या लाल मातीच्या जंगलात.
हो.
तर एका निंबाच्या झाडाखाली ते कुत्रं असं नरडी फोडून पडलेलं होतं.
बरं.
वडिलांनी सांगितलं किस्सा आहे हा माझ्या. हां, तर हां, प्रत्यक्ष साक्षात्कार आहे महाराजांचा.
हा प्रत्यक्ष साक्षात्कार आहे. बरोबर, बरोबर.
तर अशा प्रकारे म्हणजे ते अंतर्ज्ञानी होते, आत्म म्हणजे ते समोरच्या माणसाची काय हे आहे ते जाणत होते.
आत्मप्रचिती झाली होती.
हां हो हो.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी
हो.
की भर उन्हाळ्याचे दिवस होते, मे महिना होता आणि मे महिन्यात आम्ही जाऊ सोमवारी प्रसादाच्या लालचान जाऊ खरी म्हणजे आम्ही मग नंतर का तिथे गेल्यानंतर खूप प्रसाद भेटे हो.
हो. हो, हो, हो. भेटते.
तर तेव्हा उन्हाळ्या सोमवार दिवस मुंबईचे श्रीवास्तव म्हणून कोणतरी गृहस्थ आले होते, उद्योगपती होते म्हणतात ते.
हो.
त्यांची ती कार, सूट बूट त्यांचा म्हणजे पणई, हाती कुबडी, आणि जशी त्यांची गाडी महाराजांच्या दालनात आली म्हणजे त्या ग्राउंडमध्ये, तसेच एवढे कुत्रे भुकले त्याच्यावर, बाबाजी आपके कुत्ते सांभालो, बाबाजी आपके कुत्ते सांभालो असा तो ओरडला.
हो.
तर तिथं जे सेवेकरी होते त्यांनी ते कुत्रे बाजूला केले, आम्ही त्याच्या गाडीच्या भोवताल.
बरोबर.
तर जेव्हा मग त्याच्यासोबतच आम्ही महाराजाजवळ गेलो, कारण का प्रसादाची लालसा आम्हाला होतीच.
हो.
तर जेव्हा आम्ही महाराजाजवळ गेलो तेव्हा बाबाजी आपके कुत्ते काटते ते बोलले हमको, अबे कुत्ते पे कुत्ते भुकताय, हे महाराजांनी त्या श्रीवास्तवले म्हटलं होतं उद्योगपत्याला त्या काळी, अबे कुत्ते को कुत्ते पे कुत्ता ही भुकताय म्हणे.
वा. हो का? असं काय?
आता याचा अर्थ त्यांनी काय समजा ते समजलं, आम्हाला ते काही कळलं नाही.
हो. बाबाजीला ते कळलं.
हो हो, पण त्यांनाही समजलंच ना का कुत्ते पे कुत्ता भुकताय म्हणे.
हो. बरोबर.
दर्शन घेतलं, बसले आणि आम्ही प्रसाद खाल्ला. त्यांनी अजून म्हणजे बाबाजी तो मग काय काय करू मी इथल्या कामासाठी हे बोलले ते आमच्यासमोर. आता काय केलं हे माहीत नाही आम्हाला.
असं काय? बरोबर.
तर अशा प्रकारचा तो एक प्रसंग आहे. आणि माझा स्वतःचा अनुभव, मी जेव्हा 7व्या वर्गात होतो तेव्हा मी महाराजांना एक विचारलं होतं की बाबाजी वखराले काय काय असते?
बरं. हां.
पाहायला म्हणे वखराले काय, अबे पास होता ना म्हणे, तुला पासच पाहिजे ना म्हणे. <laughs> तर असं म्हणजे ते आपल्या आत्म्यातलं जाणवतं ते.
हो.
हे 2-3 उदाहरणं मला म्हणजे त्यांच्या साक्षीनं खूप हे झाले आहे.
हो.
तसंच तिथे सप्ताह होता शिवरात्रीला एकदा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आले होते, कार्यक्रम होता.
बरं. हं.
दुसऱ्या दिवशी काला झाला.
बरं.
तर त्या काल्याच्या वेळेस मी पानाचा धंदा करत होतो तेव्हा, पानं विकायचा.
हो, हो.
तर खूप माझ्या पानाची विक्री झाली होती. आणि मग मी दर्शनाला गेलो महाराजांच्या, तर तिथं तुकडोजी महाराज लहानुजी महाराजांच्या तिथे गेले, त्या पांढऱ्या मागे जी कुटी आहे ना त्यांची, त्या कुटीमध्ये महाराज असे बसले होते, सेवक होते दोन बाजूला, आणि महाराज गेले.
हो, हो. हो. बरं.
तर महाराज लहानुजी महाराजांच्या पाया लागायला गेले, पण महाराजांनी त्यांना पाया नाही लागू दिला. हा एक मी माझ्या दृष्टीने पाहिलेला प्रसंग आहे.
म्हणजे लहानुजी महाराजांनी पाया नाही लागू दिला.
नाही नाही, तुकडोजी महाराजाला पाया नाही लागू दिलं.
असं काय?
हां,
हा एक प्रसंग ह्या तुम्ही पाहिला आहे.
हो हो, माझ्या नजरेनं पाहिलेलं आहे मी तिथे.
बरोबर.
आणि मी या बाबाराव बिरुलकरसोबत नेहमीच जात होतो, मिर्चापूरचे होते ते. हां, तर त्यांच्या, हो हार्मोनियमवर करेक्ट.
हार्मोनियम वादक. हो, बरोबर.
हां, तर त्यांच्यासोबत मी जात होतो. महाराज कधी कधी भजनात बसत होते रात्रीला.
हं.
मी म्हणजे त्या भजनातही बसलो आहे, पण भजन बिजन नाही म्हणता येतं, पण काही असे मग मनान महाराज काही मनान तर असे काहीतरी बडबड करायचे ते, पण जमत नव्हतं.
हो, असं
हे असे 4-5 प्रसंग मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आहे, प्रत्यक्ष अनुभवले आहे.
प्रत्यक्ष अनुभवला.
आणि मी पूर्वीपासूनही माझ्या घरावरही मी लहानुजी समर्थ नाव टाकलं आहे आणि पूर्वीपासून मी मानत आलो.
असं असं. आणि तुमच्या जळगावमध्ये पदस्पर्श लाभला आहे ना बाबांचा?
आणि हो हो हो, बाबा आमच्या जळगावला 8 दिवस होते हनुमानजीच्या मंदिरामध्ये.
हो हो हो.
आणि तेव्हा माझी आई आणि 4-5 बाया दर्शनाला गेल्या होत्या.
हो
तर तेव्हा आईला पेढा दिला होता आणि एक पंचफुलाबाई निस्तीन म्हणून बाई होती, तिला मूलबाळ नव्हतं.
हो
ते म्हणे माझ्या आईला, बैना मला देणं म्हणे, तुया तुला महाराजांनी पेढा दिला, तुला तर लेकरं बाय आहे म्हणे, मला काहीच नाही म्हणे देणं म्हणे.
हो.
तर बाबाजीनं असं केलं.
नाही काय?
हा हा एक प्रसंग पाहिला. आणि एक असं म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात बोलले ते आता मी सांगत नाही.
हो हो हो, बरोबर.
हां हां, त्या हां
तर तुम्ही जे काही प्रसंग सांगितले, 2-3 प्रसंग अतिशय सुंदर असे प्रसंग जीवनात घडलेले आणि तुम्ही काही प्रत्यक्ष बघितलेले सुद्धा प्रसंग.
हां हां, हो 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 हो, हां
तर आज बरेच दिवसानंतर तुमचं नाव बरेच दिवसानंतर आम्हाला माहिती होतं.
हो हो हो,
खूप दिवसानंतर हा योग आणला महाराजांनी आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत.
हं, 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 हां, धन्यवाद सर.
जय गुरु, जय लहानुजी.
जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.